नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज व्यक्त करणार आहे. आपण समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये बघतो, केरळच्या आजूबाजूने एक कमी दाबाचं क्षेत्र अरबी समुद्रामध्ये आहे, तर गुजरात राजस्थानच्या दिशेने असलेल्या डब्ल्यू डीमुळे पावसाचं क्षेत्र भारतावर सरकत आहे. या पार्श्वभूमीवर अंदाज काही बदलतो का आपण हे बघणार आहोत. पाऊस पूर्णतः उघडलेला नाही, विरळ ठिकाणी पाऊस पडणार आहे, परंतु पावसाचा जोर जो आहे तो कमी झाल्याचं दिसतंय. बघतो की चौदा तारखेला म्हणजे आज देखील विदर्भ, मराठवाड्याच्या दक्षिणी भागात किंवा एकूणच महाराष्ट्रात विरळ ढगाळ परिस्थिती राहील. पावसाचा जोर मात्र कमी झाला आहे. पंधरा तारखेला मात्र महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण दाखवण्यात येत नाही. जी एफ एस मॉडेलनुसार सोळा तारखेलाही महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण नाही. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलनुसार आपण जर बारकाईने निरीक्षण केलं तर आज विरळ ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात राहील, फारसं पावसाळी वातावरण नाही. पंधरा तारखेलाही फारसं पावसाळी वातावरण राहणार नाही, परंतु उत्तर भारतात डब्ल्यू डी आणि दक्षिण भारतात कमी दाब हे दोन्ही परिस्थिती कायम आहेत. सोळा तारखेलाही आपण बघतो पावसाळी फारसं वातावरण नाही, मात्र सतरा तारखेपासून थोडं पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरणाचे संकेत आहेत. अठरा तारखेला सातारा, सांगली, कोल्हापूरच्या भागात पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. या भागात ढगाळ वातावरण एकोणीस तारखेला राहील. वीस तारखेला थोडं मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र असं पावसास अनुकूल ढग दाखवले जात आहेत. काही मॉडेल एकवीस तारखेपासून पावसाळी वातावरण महाराष्ट्रात पुन्हा दाखवत आहेत. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून म्हणजे मराठवाड्याचा दक्षिणी भाग, विदर्भाचा दक्षिणी भाग, पश्चिम महाराष्ट्र या ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवली जाते आहे. चौदा तारखेला तरी महाराष्ट्रात थोडं मराठवाड्यात ढगाळ परिस्थिती, हलका पावसाची शक्यता आहे. पंधरा तारखेला मात्र विशेष पावसाळी परिस्थिती या मॉडेलने दाखवलेली नाही. सोळा तारखेला थोडं उत्तर महाराष्ट्रात पावसाची शक्यता दाखवली जाते आहे. त्यामुळे धुळे, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर या पट्ट्यात थोडं पावसाळी वातावरण राहील. अठरा तारखेला मात्र अहमदनगर, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागात पावसाळी वातावरणाचे संकेत वाढत आहेत. म्हणजे आता पाऊस जागा बदलणार आहे. एकोणीस तारखेला याच भागात पावसाळी वातावरण असून थोडं मराठवाड्याच्याही बऱ्याच भागात पावसास अनुकूल स्थिती निर्माण होऊ शकते. वीस तारखेलाही महाराष्ट्रात स्थानिक वातावरण तयार होणार आहे, त्यामुळे ठिकठिकाणी भाग बदलत पाऊस पडणार आहे. एकवीस तारखेला या मॉडेलने देखील पावसाचा प्रभाव वाढण्याचा अंदाज द्यायला सुरुवात केली आहे.